नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहोत नवीन आणि अगदी सोपी राम उखाणे. अयोध्येत आहे रामनामाचा गजर, रामांचे नाव घ्यायला मी नेहमी हजर. राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर रावांची सही. राम लक्ष्मणची जोडी अमर झाली जगात, रावांचे नाव घेते XYZ यांच्या घरात. प्रभू रामचरणी वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांचा ठेवून मान. प्रभू राम अवतरले अयोध्येत, वाढली हिंदुस्थानची शान, अर्धांगिणी बनून रावांचे वाढवेल सदैव सन्मान. द्वारकेत कृष्ण, अयोध्येत राम, रावांचे चरण हेच माझे चारही धाम. रामाने केले शिवधनुष्य भंग, रावांच्या जीवनात झाले मी दंग. अयोध्येमध्ये राहतात प्रभू श्रीराम, रावांचे नाव घेते सर्वांनी बोला जय श्रीराम. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.